नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ हे मातंग समाजाच्या आर्थिक विकास व औद्योगिक विकास करण्यासाठी असून गेली अनेक वर्ष सदर कर्जदारा शासकीय नोकरदाराच्या जामीनकीची व सातबारा उतारा असलेल्या शेतकऱ्याच्या जामीनकीची अट असून ती रद्द करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद लढा देत असून सदर व इतर मागण्यांसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनात या मागण्यांच्या बरोबरच महामंडळाकडे कर्ज प्रस्ताव आल्यानंतर तो पंधरा दिवसात मार्गी लावावा, थेट कर्ज मर्यादा वाढवून ती पंचवीस लाखापर्यंत करावी, दहा लाखापर्यंतचे बिनव्याजी कर्ज मिळावे व सदर कर्जात जामीनकीची अट रद्द करावी अशा मागण्या करण्यात आल्या. सदर शिष्टमंडळामध्ये राज्य महासचिव कुमारी अर्चना घोरपडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कुमारी अश्विनी नवले, वरिष्ठ जिल्हाध्यक्ष शंकरराव चव्हाण, शहर जिल्हाध्यक्ष हनुमंत माने, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासराव सरगडे, शहर जिल्हाध्यक्ष रेश्मा बागवान, सातारा शहर अध्यक्ष वैशाली सावंत, महिला आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षा वैशाली चव्हाण, सातारा तालुका अध्यक्ष श्रीपती बोभाटे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. सदर मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.